मी नितीश हेडम. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Group Head तसेच Division Inchage या व्यक्तीने स्वतःचं रजिस्ट्रेशन करून स्वतःची ग्रुप हेडच्या भूमिकेमध्ये असलेली सर्व कार्यप्रणाली हे निडी इलेक्शन मॅनेजमेंट ॲप्लिकेशनमध्ये कशी करावी हे यामध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम इलेक्शन मॅनेजमेंट ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर विचारलेल्या परमिशनला अलाव करून तुम्हाला अवगत असलेली भाषा निवडायची आहे आणि नेक्स्ट या बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनला क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला रजिस्टर हे बटनला क्लिक करून स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुमचं नाव, आडनाव, स्वतःचा मोबाईल नंबर, पत पत्ता, तुमचं मेल I D आणि तुमचा रोल कॅन्डिडेट रिप्रेझेंटेटिव्ह आणि इत्यादी माहिती भरून झालं की नेक्स्ट या बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, लोकल लोकल बॉडी टाईप म्हणजेच इलेक्शन प्रकार, मेंबर ऑफ पार्लमेंट तुम आणि तुम्ही ज्या असेंब्लीसाठी Division Inchageच्या भूमिकेमध्ये असल्यास तुम्ही ते असेंब्ली नंबर टाकावा, जसं उदाहरणार्थ एकशे अडतीस, आणि रेफरन्स नंबर म्हणजे कॅन्डिडेटचा ज्याच्या अंडर तुम्ही काम करत आहात. ओके, जसं उदाहरणामध्ये यामध्ये तुम्हाला एक नंबर दिलेला आहे. इत्यादी माहिती भरून झाल्यानंतर सबमिट या बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा आपण ॲप रजिस्ट्रेशन केल्यामुळे आपल्याला एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी आपल्याला टेक्स्ट मेसेज थ्रू येणार आहे. ते ओ टी पी यामध्ये टाकायचं आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनला क्लिक करायचं आहे. जसं तुमचं ओ टी पी व्हेरीफाय होतो, ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला तुमचं पासवर्ड अपडेट करायचं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तुमचं पासवर्ड सेट करू शकता. त्यानंतर चेंज पासवर्ड या बटनला क्लिक केल्यानंतर तो तुमचा पासवर्ड अपडेट होईल आणि रजिस्ट्रेशन केल्यामुळे तो डिरेक्टली लॉग इनच्या पेजला रिडायरेक्ट केला जाणार. इथं यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं लॉग इन पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला काही परमिशन विचारतात, त्या अलाव करायच्या आहेत. त्यानंतर voter update, add G H and P H, डॅशबोर्ड, हेल्प, समरी आणि पोलिंग मॉनिटरिंग या सहा मेनूची ॲक्टिव्हिटी हे तुम्हाला करायची आहे. वोटर अपडेट म्हणजे आपण ज्या Group Head पार्ट हेडचं आहे त्यामध्ये तुम्हाला डिरेक्टली एक मेसेज येणार. या मेसेजमध्ये तुम्हाला असाइन असलेला असेंब्ली नंबर आणि त्यातील पार्ट नंबर याची माहिती पुढे तुम्हाला दिली जातं. ओके, यामध्ये एकशे अडतीस आणि दोन हे तुमचं ए सी नंबर आणि पार्ट नंबर आहे. वर दिलेल्या ऑरेंज कलरच्या बटनला, डाउनलोड वोटरच्या बटनला क्लिक केलं की तुम्हाला your assign number A C number is one thirty eight and part number is two या ओकेच्या बटनला क्लिक करायचं आहे. ओकेच्या बटनला क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला कन्फर्मेशनसाठी तोच A C number part number दाखवला जातो. यालासुद्धा ओके करायचं आहे आणि यामध्ये फक्त तुम्हाला तुमचं ए सी नंबर आणि पार्ट नंबर टाकून तुम्हाला डा वोटर डाउनलोड करायचं आहे. यामध्ये इतर कोणताही असेंब्ली नंबर आणि पार्ट नंबर दाख जर डाउनलोड केलं तर तो डेटा मात्र तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही ज्या ए सी नंबर पार्ट नंबरला असाइन्ड आहात तेच तुम्हाला रेकॉर्ड शो केले जातील. त्यानंतर माहिती पूर्ण भरल्यानंतर डाउनलोड वोटर लिस्ट या पहिल्या बटनला क्लिक करायचं आहे. अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये ते वोटर लिस्ट डाउनलोड होऊन तुमच्या मेन पेजला दिसेल. या पद्धतीने तुम्हाला तुमची वोटर लिस्ट डाउनलोड झालेली आहे. डाउनलोड झालेली वोटर लिस्ट बघण्याकरिता या बट पट्टीला क्लिक करावं, जेणेकरून तुम्हाला नऊशे एकोणसाठ असलेली मतदार यादी तुम्हाला तुमच्यासमोर दिसतं. त्यानंतर बॅक करून यायचं आहे. बॅक केल्यानंतर तुम्ही परत तुमच्या त्या वोटर लिस्ट डाउनलोडच्या पेजला आलेत, परत एकदा बॅक करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या मेन लिस्टला येणार आहात. आता इथे यामध्ये अपडेट नावाचं बटन आहे. अपडेट नावाचे बटनची ॲक्टिव्हिटी हे मेंबर म्हणजेच बूथ कमिटी हे व्यक्ती करणार आहेत. त्याच्यानंतर ते तुम्हाला यामध्ये वर दिलेल्या तीन डॉटला क्लिक केलं आणि डाउनलोड वोटर ॲनालिसिस या बटनला क्लिक केलं तर त्यांनी केलेले सर्व रेकॉर्ड्स हे तुमच्याकडे डाउनलोड होऊन येतील. ओके, जसं मोबाईल नंबर, सर्वे ग्रीन आहे का, हे सर्व ॲक्टिव्हिटी ज्या ज्या मेम बूथ कमिटी मेंबरने केलेले आहे ते तुमच्याकडे डाउनलोड होऊन आलेले आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या हाताखाली होणाऱ्या मेंबरचं म्हणजेच बूथ कमिटी व्यक्तींचा जे सर्वे तुम्ही यामध्ये बघू शकता. त्यानुसारच आपण Group Head म्हणजे Division Inchage असल्यामुळे आपण आपल्या खालील Division Inchage तसेच पार्ट हेड म्हणजेच बूथ इन्चार्ज नमूद करू शकतो. तर ते नमूद करण्यासाठी add G H and P H या बटनला क्लिक करायचं आहे. या बटनला क्लिक केल्यानंतर पियर्स विथ खुशाल राऊत म्हणजे तुमच्यासोबत समोर जे कॅन्डिडेट्स आहेत किंवा जे इतर Group Head आहेत ज्यांनी काय कोणी किती लोकांना ॲड केलं असेल तर त्याचीसुद्धा लिस्ट तुम्हाला याच मेनूमध्ये डाउनलोड होऊन येणार आहे.
तर या पद्धतीने तुम्हाला तुमची व पार्ट हेडची पूर्ण मेंबरची यादी तुम्हाला डाउनलोड झालेली आहे. तुम्हाला यामध्ये Group Head तसेच पार्ट हेडसुद्धा ॲड करण्यासाठी खाली दिलेल्या प्लसच्या बटनला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या अंडर Group Head म्हणजेच Division Inchage किंवा बूथ इन्चार्ज म्हणजेच पार्ट हेड हे नमूद करू शकता. मी सध्या आता यामध्ये पार्ट हेड या व्यक्तीला ॲड करतो आहे आणि त्याला आपल्याकडे अ असले अवेलेबल असलेली voter list sorry voter list ज्यामध्ये आपण ज्या ए सी नंबर पार्ट नंबरसाठी काम करत आहोत ते ए सी नंबर पार्टमधील मी यांना पार्ट नंबर दोन असाइन करत आहे. म्हणजे मी A C number part number दोनचा बू म्हणजे Group Head असल्यामुळे मी माझ्या अंडर असलेले पार्ट हेड हे ॲड करत आहे. फक्त तुम्हाला यामध्ये त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर, त्या व्यक्तीचं नाव आणि त्या व्यक्तीला दिलेला तुम्ही रोल हे निवडून A C number part number या सिलेक्शनमधून निवडून सबमिट या बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीला परस्पर टेक्स्ट मेसेजसुद्धा पाठवू शकता किंवा तुमच्या शेजारी असेल तर तुम्ही त्याला नो क्लिक करून डिरेक्टली तुम्ही त्याला तुमच्या हायरार्कीमध्ये ॲड करू शकता. आपण आता यामध्ये ॲड केलेले व्यक्ती आहेत. सर्वात खाली तुम्हाला दोनशे अठ्ठावीसव्या नंबरवर तो एक व्यक्ती ॲड झालेला असेल, जे की ते तुमच्या अंडर असणार आहे. ओके, हे बघा, आपण एक शुभम निकाम नावाच्या व्यक्तीला ॲड केलेलं होतं. या पद्धतीने तुम्ही तुमच्या अंडर असलेले Group Head तसेच पार्ट हेड ॲड करू शकता. त्यानंतर डॅशबोर्ड डॅशबोर्ड या बट मेनूला मेनूमध्ये तुम्हाला तुमच्या वोटर लिस्टनुसार जे काही सर्वे झालेला आहे ते सर्वेचा रेशो तुम्हाला यामध्ये दिसणार. जसं तुमच्याकडे टोटल जे वोटर्स होते ते होते नऊशे समथिंग, बरोबर? तर त्याच्यामधले पाच ग्रीन आहेत, त्याच्यानंतर चार रेड आहेत, दोन ऑरेंज आहेत आणि तीनशे अडतीस आहेत ते न्यूट्रल आहेत, म्हणजे त्याच्यावर अद्याप कोणत्याही प्रकारचा सर्वे झालेला नाही. तर यामध्ये तुम्हाला डॅशबोर्डमध्ये जो काही म्हणजे जसं उदाहरणार्थ माझ्याकडे माझ्या वोटर लिस्टमध्ये न्यूट्रल, ग्रीन, री रेड आणि ऑरेंज स्टेटस असणारे व्यक्ती किती, महिला पुरुष असणारे व्यक्ती किती, म्हणजे वोटर अपडेशन टाईम, जसं आता उदाहरणार्थ म्हणजे माझ्या सर्वे डिटेल्समध्ये कोणाकोणाचे कॉन्टॅक्ट्स नंबर अपलोड झाले, डेट ऑफ बर्थ अपडेट झाले, डेट ऑफ मॅरेज अपडेट झाले, ऑक्युपेशन झाले, क्वालिफिकेशन झाले, यासारखे बऱ्याच गोष्टी इथे आपण रेशोसाठी देतो आहे. त्यानंतर बारग्राफ Of expected time of voting. आपण जेव्हा सर्वे करताना त्या वोटर्सला विचारतो की तुम्ही कधी वोटिंग करायला जाणार, तर तो एक पर्टिक्युलर टाईम पिरियड तुम्हाला सांगतो. तो नमूद केलेला टाईम पिरियडनुसार तुम्हाला दहा ते अकराच्या रेंजमध्ये जाणारी व्यक्ती किती याचा स्टॅटिस्टिक तुम्हाला कळ कळेल. आपण वोटर सर्वे करताना पेन पॉईंट आणि हॅपी पॉईंट याच्यावर सुद्धा विचार केलेला आहे. ते सुद्धा तुम्हाला या डॅशबोर्डमध्ये ज्यांचा ज्यांचा सर्वे होणार त्यांचा त्यांचा काउंट तुम्हाला यामध्ये कळणार आहे. काही अडचण आल्यास, काही किंवा सपोर्ट हवे असल्यास तुम्ही हेल्प या मेनूचा फायदा घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारची हेल्प आपण दिलेली आहे. त्यानंतर समरी. समरीमध्ये काय, जे आपण डॅशबोर्डला दाखवलेले जे काउंट आहेत तेच तुम्हाला यामध्ये स्टॅटिस्टिकली काउंट तुम्हाला रिप्रेझेंट केलेलं आहे. यामध्ये ग्रीन व्यक्ती चार आहेत, रेड शून्य आहे, ऑरेंज झिरो आहे, न्यूट्रल नऊशे अडतीस आहे. या प्रकारे तुम्हाला त्याची सर्व काउंटिंग इथे तुम्हाला उपलब्ध होईल. आता जसं मला ग्रीन नेमके चार कोणते, तर या ग्रीनला क्लिक केलं तर मला त्यापुढे दिसलेल्या चार व्यक्तींची नावं माझ्यासमोर येतात. याला आपण व्हॉट्सअप किंवा वोटर स्लिपसुद्धा पाठवू शकतो. हे ॲक्च्युली काम मेंबरचं आहे, म्हणजेच बूथ कमिटीचं आहे, पण हे ॲज पर Group Head ॲडमिनिस्ट्रेशनच्या प पार्टने आपण याला फोकस पॉईंटमध्ये टाकलेलं आहे. आता ज्या दिवशी वॉर रूमचं काम असतो किंवा ज्या दिवशी पोलिंग असते त्या दिवशी पॉलिंग पोलिंग मॉनिटरिंग या मेनूमध्ये तुम्हाला झालेले वोट्स किंवा न झालेल्या वोट्सची यादी तुम्हाला यामध्ये मिळतं. तर या प्रकारे तुम्हाला तुमच्या त्या ए सी पार्ट नंबरसाठी जे मेंबर अलॉकेटेड आहे त्या सर्व मेंबरची यादी तुम्हाला आलेली आहे. तुम्ही जसं समीर पाटील या पुढील बूथ नंबरला क्लिक केलं तर त्याच्यापुढे त्यांनी सेट केलेले वोटरची यादी तुम्हाला यामध्ये दिसेल. तर या प्रकारे प्रकारे Group Head म्हणजेच Division Inchage ज्या व्यक्तीची कामकारी आहे ते यामध्ये ते पूर्ण करू शकतात. काही अडचण असल्यास हेल्पलाईनला कॉल करावा. धन्यवाद.